नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आपले साहेब आता औषध मारतायत. ते बघा, तिथं जिथं उजेड दिसतोय तिथं आपले साहेब आहेत. तर मंडळी, दिवसाचं जर औषध मारलं ना तर काय होतं माहिती आहे का, की झाडांना हीट बसते, त्याच्यामुळं नुकसान हे आपलं होतं. त्यामुळं दिवसाचं औषध अजिबात मारायचं नाही आहे. औषध कधी मारायचं आहे? सकाळी आणि संध्याकाळी. आता संध्याकाळी किंवा सकाळी औषध मारण्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. संध्याकाळी किंवा सकाळी औषध मारल्यानं काय होतं की औषधाचं बाष्पीभवन होत नाही, त्याच्यामुळे झाडं औषध हे चांगलं शोषून घेतात. म्हणून सकाळी किंवा संध्याकाळी औषध मारायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी strawberry आहे ती स्ट्रॉबेरीची चांगली ग्रोथ झालेली आहे, त्याच्यामुळे झाडं ही भरगच्च झालेली आहेत. आता साध्या पंपानं जर औषध मारायला गेलो तर ते औषध अगदी चारी बाजूला किंवा कान्याकोपऱ्यांमध्ये पोचत नाही आहे, म्हणून आपण औषध मारण्यासाठी ब्लोवरचा वापर करतो. आता ब्लोवरचे सुद्धा खूप चांगले फायदे आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ब्लोवरनी वारं फेकलं जातं, त्याच्यामुळे काय होतं की झाड किती जरी मोठं असलं तरी ते अगदी व्यवस्थित गदागदा हललं जातं, त्याच्यामुळे औषध हे कान्याकोपऱ्यांमध्ये अगदी सहज पोचलं जातं, त्याच्यामुळे ब्लोवरचा वापर करा. आता जो 9 तारखेला पाऊस झाला त्याच्यामुळे आपल्या झाडांवरती हलकीशी बुरशी आलेली आहे, तर ती बुरशी कंट्रोल करण्यासाठी आपण फवारणी करत आहोत, नाही तर शक्यतो आपण रासायनिकची फवारणी करत नाही, पण त्या बुरशी आल्यामुळे आपल्याला तो वापर करावा लागत आहे. शक्यतो आपण ऑर्गॅनिक करण्याचाच प्रयत्न करतो. आता कसं आहे, आपण आहोत शेतकरी, तर संध्याकाळचं औषध मारताना काळजी घ्या. नाकाला मास्क लावा, त्यानंतरनं हातात ग्लव्ज घाला, पायात गमबूट घाला, मोठी टॉर्च घ्या आणि मगच शेतामध्ये औषध मारा. रात्रीची फवारणी करताना काळजीपूर्वक फवारणी करा. कसं आहे, आपण आहोत शेतकरी, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही आपल्यावरती आहे. समजा आपल्याला काय झालं तर तुम्ही म्हणाल आहे की सरकार देईल काहीतरी मदत. 2024चं इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळं सरकार बसलेलं आहे एकामेकाच्या उरावरती, तू निवडून येतोयस का मी निवडून येतोय, याच्यातच ते गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपलं कुटुंब आपल्यावरती अवलंबून आहे, त्याच्यामुळे आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. तर ही होती छोटीशी माहिती जी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमचं प्रेम, सहकार्य, सपोर्ट अगदी शेवटपर्यंत असंच राहू द्या. तर चला लवकरच भेटूया अशी छोटीशी माहिती घेऊन, तेही लवकरात लवकर. नमस्कार.